प्रकारे गोळ्या केल्या. तर आता तुम्हाला दाखवते की चपात्या कशा करायच्या. हे बघा, मस्त एक गोळी घ्यायची, तिला असं छान गोल करून घ्यायची आणि ही अशी मस्तपैकी तुपात पिठात घोळवायची. आणि ह्याला काही लोक पोळी म्हणतात, ह्याला काही लोक फुलके म्हणतात, ह्याला काही लोक चपाती म्हणतात, काही लोक रोटला म्हणतात. तुम्ही जे नाव द्याल ते द्याल, पण इतके चविष्ट आणि रुचकर लागते. अशा प्रकारे जर पोळी तुम्ही बनवलात तर खूप रुचकर लागते. ही बघा, जराशी जाडसर ठेवायची, अगदी पातळ नाही करायची, पण अगदीही जाड नाही ठेवायची. लाईक गुजराती लोक जे रोटला करतात तेवढी नाही करायची, आणि आपण जी भाकरी करतो तेवढीही नाही करायची, आणि आपण चपाती करतो तेवढी पण नाही करायची. त्याच्यापेक्षा थोडी जाड करायची, म्हणजे मग ती छान फुलते. तर तुम्हाला मी दाखवणार आहे. आता ही बघा, मी साधारण जाड अशी केलेली आहे आणि इथे मी आता टाकत आहे आणि दुसरी घेतली आहे गोळी, म्हणजे आपला वेळही वाया नाही जात. हे बघा, ही तापेपर्यंत ही गोळी अशी करून ही छानपैकी पिठात मिसळून घ्यायची आणि इथून बघायचं, ही साधारण अगदी एखाद सेकंद एका बाजूनेच तिला जराशी तापवायची, गरम करायची आणि दुसऱ्या बाजूने आता तिला अशी छान शिजवून घ्यायची. अगदी घाई न करता छानपैकी तिला शिजवून घ्यायची आहे. आणि तोपर्यंत आपण ही अशी लाटायची आहे. ही बघा, माझ्याकडे जर तुम्ही बघत असाल तर ही मी कशी कडेकडेने लाटत आहे, म्हणजे कडेला ती जाड न राहता छानपैकी सर्व बाजूने एकदम मस्त मऊसूत होते. ही बघा, आणि तिथे आपली ती भाजलीही जाते छान, म्हणजे आपल्याला थांबावंही नाही लागत आहे. ही बघा, आता ह्या बाजूने तुम्हाला दाखवते मी. ही बघा, ही पूर्ण भाजली आहे ना. आता काय करायचं, हिला उचलून आपण इथे टाकायची. ही बघा, पाहिलात तुम्ही, बघा कशी फुलते आहे, बघा मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आता काय करायचं, उलट्या बाजूने तिला थोडी शेकून घ्यायची. असं तुम्हाला जर वाटलं की उलट्या बाजूने ती थोडी कच्ची सारखी वाटत असेल, पण जी फुगली म्हणजे ती शिजलेली आहे ऑलरेडी, पण असं वाटलं तुम्हाला की नाही ही कच्ची आहे तर मात्र तिला थोडीशी पाठच्या बाजूने शिजवून घ्यायची. मी आता तेल लावत नाहीये, तुम्हाला हवं तर तुम्ही तेलही लावू शकता. आता मी ही दुसरी दाखवते तुम्हाला. ही बघा, थोडीशी जाडसर लाटल्यामुळे काय होतं, ती छान फुलते आणि टिप्स लक्षात ठेवा. आता हिला जरा वेळच भाजायची आहे ह्या बाजूनी आणि मग दुसऱ्या बाजूनी मात्र तिला छान भाजायची आहे. हे बघा, आता इथे मस्त एक तिसरी गोळी घेतली, ही आता इथे टाकत आहे आणि ही लाटायच्या आधी तुम्ही हिला परतून घ्या. आणि आता ह्या बाजूनी तिला व्यवस्थित भाजायची आहे, तोपर्यंत आपली ही व्यवस्थित लाटून होते. साईड साईडनी अशी लाटायची. हे बघा, साईड साईडनी लाटल्याने काय होतं, साईडला ती जाड न राहता व्यवस्थित सर्व बाजूनी ती गोल होते. आणि गोलपेक्षा मी म्हणते की त्याचा जो बेस असतो ना तो सगळ्या बाजूनी व्यवस्थित होतो. अगदी मधूनच जर तुम्ही लाटली तर कडेला तिला जाड राहते आणि मग ती शिजवताना आपल्याला खूप त्रास पडतो. हे बघा, आता सगळ्या बाजूनी ही छानपैकी लाटली गेलेली आहे. आता आपल्याला वेळ थांबायचं नाहीये. हे बघा, इथून काढायची, इथून छान फुगली आहे, ह्याच्यावर टाकायची. आणि आता पहा तुम्ही, मी काहीही न करता ही बघा, ही बघा कशी मस्त फुगली आहे, हो की नाही. आता तुम्ही काय करायचं, हिला काढून तुम्हाला जर अशी भीती वाटत असेल ना तर तुम्ही चिमट्याने पण करू शकता, चिमटा घेऊन सुद्धा करू शकता. आणि ही अशी सगळं पाठच्या बाजूनी पण छानपैकी भाजून ह्याच्यात तेल टाकायचं. तुम्हाला हवं तर तेल लावा, नाही मी लावत नाहीये, की हेल्थसाठी आपल्याला तेल न लावणंही बरं आहे. जर वाटलं गॅस मोठा आहे तर थोडा बारीक करायचा. ही बघा, आता ही छान झालेली आहे, ही टाकते. अजून एक दाखवते आणि मग तुमची रजा घेते. ही बघा, एक दाखवते अजून. मस्तपैकी अशी लाटायची. ही लाटायच्या आधी ह्याला थोडं भाजून, थोडी हे गॅस बारीक केल्यामुळे थोडी भाजली नाही म्हणून थोडं अजून भाजून घेते किंचितसं. थोडं आपल्याला आयडियाज येतात, करता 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 माणूस शिकत जातो. माझे जे व्हिडिओज असतात ते जनरली यंग मुलींसाठी असतात की त्यांना माहीत नसतं, मग त्या व्हिडिओज बघून शिकतात. म्हणून मी अगदी सगळ्या टिप्ससहित देते. हे बघा, इथून सगळी छान झाली आहे. आता इथे टाका, पहा पहा बरे किती मस्त फुगत आहे. पाहिलात किती मस्त फुगलेली आहे. आता इथून तिला ह्या बाजूने उलटी करायची. जरा फाटली ना की मग तिला फुगायला त्रास होतो जरा, त्याच्यासाठी माझी थोडी इथे फाटली त्यामुळे ती हे बघा जरा त्रासदायक झालं. पण ही तुम्हाला दाखवते मी आणि मग तुमची मी रजा घेणार आहे. आणि तत्पूर्वी तुम्हाला सांगायला एकच विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे दोन चॅनल्स आहेत, हे एक आहे आणि दुसरं स्टोरी टेलिंग म्हणून आहे. त्यावरही माझे विविध व्हिडिओज असतात, Dancing, cooking, embroidery, crochet everything असतं. तर तुम्ही प्लीज त्यालासुद्धा भेट द्या. आणि जर एव्हाना चॅनल लाईक केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता हे यूट्यूबने एक नवीन फीचर काढलेलं आहे हाईप म्हणून, तर हाईपसुद्धा करा आणि मजेत राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आणि तुम्हाला सगळ्यांना आज कोजागिरी पौर्णिमा आहे, तर कोजागिरी पौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील, आता ही बघा, आता ही मी जराशी शिजवली ना, आता ह्या बाजूने मात्र मला ती पूर्ण शिजवायची, तोपर्यंत माझी ही लाटून होते. म्हणजे काय होतं, आपला वेळही वाया न जाता छानपैकी आपल्या सगळे पदार्थ व्यवस्थित होतात. हे बघा, आता मी ह्या तुम्हाला दाखवणार आहे, फक्त एक सेकंड. हे बघा, ही झाली. आता इथून छान शिजली आहे की नाही, आता इथे टाकते. बघा, मी काही हात न लावता पाहताय तुमच्या डोळ्यासमोर. म्हणून मी लाईव्ह व्हिडिओ का टाकते, कारण जे बनतं तेच तुम्हाला दिसतं. एडिट केलेले व्हिडिओज मला स्वतःलाच आवडत नाही. याच्यामध्ये कसं जे बनतं तेच तुम्हाला दिसतं. हे बघा, जे बनली आहे चपाती ती मी टाकत आहे इथे आणि थोड्या वेळाने तुम्हाला मी दाखवते. तर आता आपल्या ह्या चपात्याही रेडी झालेल्या आहेत. तर ह्याच्यावर मी एक झाकण ठेवते. ही एक शेवटची तुम्हाला मी दाखवणार आहे आणि मग तुमची रजा घेते, कारण आपलं छोटंसं सेशन असतं हे. मी रोज अशी येत असते आणि नवनवीन व्हिडिओज घेऊन येत असते, नवनवीन विषय असतात. तर तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओजना भेट द्या. आता ही बघा, जराशी झाली ना, म्हणून मी आता उलटी केली आहे. आता उलट्या बाजूने तिला मला सगळं व्यवस्थित शिजवायची आहे. तर तेवढा वेळ मी काय नुसतं उभं नाही राहणार, म्हणून मी काय करणार आहे, हे बघा, हा पोलपाट आणि हे जागेवर ठेवलं की आपल्या हातालाही तेवढं सवय होते आणि आपला पसाराही होत नाही, घरही साफ राहतं आणि आपल्या सिंकमध्ये काहीही भांडी राहत नाही, स्वच्छ धुवून होतात. हे बघा, हाताबरोबर पोळपाट लाटणं धुवून झालं आणि चपाती मस्त शिजली. आता हिला इथे टाकते. सी here, C here, बघा माझ्या चेहऱ्याकडे बघू नका, इथे बघा, इथे बघा कसं झालंय, मस्त टम्म फुगलेली आहे. आणि कधी कधी ही वाफ आहे ना अशी हातावर येते, तर सांभाळून करा एकदम. हे बघा, मस्त अशा टम्म आता आपल्या ह्या झालेले आहेत. हे असं ह्या बघा किती सुंदर गोड आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे. जर तुम्हाला हवं तर याच्यावर तुम्ही तेलही लावू शकता, तूपही लावू शकता. तर आता मी तुमची रजा घेते. बाय. मजेत राहा, आनंदी राहा. बाय. मला हाय कोणी केलेले आहे नावं बघते. गॅमर फनी हा, then Taylor गॅमर, then anaemia. मला वाटतं हे सगळे माझे अमेरिकन सबस्क्रायबर आहेत. त्यांना ह्यातलं काहीच कळत नाही. मग ते काही नाही, नुसतं हाय म्हटल्याशिवाय त्यांना काहीच कळत नाही. मग ते नुसतं हाय म्हणून जातात. पण जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.